सामान्यतः चोरटे घर फोडतात, माल लुबाडतात आणि पळून जातात. पण सिडकोमध्ये एका चोरट्याने असे काही केले ज्याने सर्वांना आश्चर्यचकित केले. चोरी करण्यासाठी आलेल्या या चोराने दया दाखवली आणि रिकाम्या हाताने निघून गेला. काय आहे ही मानवतेला जपणारी घटना, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही पाहताय Zep Marathi. ही घटना नऊ फेब्रुवारीच्या पहाटे सिडकोच्या एन एट सेवानगर हाऊसिंग सोसायटीत घडली. या बंगल्यात सत्तर वर्षीय सुरेखा जोशी एकट्या राहत होत्या. चोरटा पाईपचा सहारा घेत पहिल्या मजल्यावर चढला आणि घरात शिरला. सुरुवातीला त्याने सीसीटीव्हीला गुंगारा देण्यासाठी घरातलाच एक कपडा कॅमेरावर टाकला, जेणेकरून त्याचा चेहरा कॅमेऱ्यात कैद होणार नाही. घरात हालचाल झाली असता सुरेखा जोशी जाग्या झाल्या. अंगावरील पांघरून हटवत त्यांनी विचारले, आलास का? कारण त्यांना वाटले की त्यांचा मुलगाच घरी परत आलाय. पण चोरट्याने त्यांना दरडावत जीव प्यारा असेल तर गप्प पडून राहा असा दम दिला. त्याला तेव्हा त्यांच्या गळ्यातलं गंठण दिसलं. चोरट्याने ते त्यांना द्यायला सांगितलं. हे खोटं आहे असं सांगत सुरेखा यांनी त्याच्या हातात ते गंठण दिलं. हे ऐकल्यावर चोरटा बाजूच्या खोलीत गेला आणि उजेडात तपासून बघितलं. गंठण खरे नसल्याची खात्री पटल्यावर चोरट्याने ते त्यांना परत दिलं आणि सांगितलं की मला चार ते पाच हजारांची अर्जंट गरज आहे. यावर सुरेखा जोशी म्हणाल्या की मी एकटीच राहते, माझ्याकडे काहीच पैसे नाहीत. या उत्तरावर चोरट्याने क्षणभर विचार केला आणि काही न बोलता मागे वळला. ठीक आहे, तू गप्प पडून राहा असे म्हणत तो पुन्हा त्याच खिडकीतून उतरून निघून गेला. घटनेची माहिती मिळताच सिडको पोलीस ठाण्याचे निरीक्षक सोमनाथ जाधव यांनी तपास पथक घटनास्थळी पाठवले. पोलीस उपनिरीक्षक हरिदास मैदाड यांनी घराची पाहणी केली आणि सीसीटीव्ही फुटेज तपासले, ज्यात हे सर्व कैद झाले होते. या घटनेची संपूर्ण परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. चोरी करण्यासाठी आलेल्या चोरट्याने दया दाखवल्याने लोकांना आश्चर्य वाटतंय. आपण अशा भरपूर घटना ऐकतो की घरात काही मिळालं नाही तर चोराने घरच्यांवरच हल्ला केला. मात्र इथे उलट झालं. हा प्रसंग आपल्याला विचार करायला लावतो. खरंच प्रत्येक चोरटा जन्मतः वाईट असतो का, की परिस्थितीच त्याला गुन्हेगारीकडे ढकलते? आपल्या समाजात अनेक लोक गरजेखातर चुकीचे मार्ग निवडतात. कधी परिस्थितीची मजबुरी तर कधी नशिबाने दिलेली कठीण परिस्थिती, या सगळ्या गोष्टी काहींना गुन्हेगारीकडे ढकलतात. पण प्रत्येक गुन्हेगार हा आतून निर्दयी असतोच असं नाही. या चोरट्याचाही कदाचित नाईलाज असेल. त्याला गरज होती म्हणून तो चोरीसाठी आला. पण ज्या क्षणी त्याला कळलं की समोरची व्यक्ती ही असहाय्य आहे, त्याच्या मनातली माणुसकी जागी झाली. त्याने कोणतीही हानी न करता रिकाम्या हाताने जाण्याचा निर्णय घेतला. वाईट मार्गावर असलेला प्रत्येक जण वाईट असेलच असे नाही. कदाचित त्याला योग्य संधी मिळाली, मदतीचा हात मिळाला तर तो चांगलाही बनू शकतो. जगात असे अनेक लोक आहेत जे चुकले, भरकटले, पण त्यांना योग्य दिशा मिळाली तर ते समाजासाठी काहीतरी चांगले करू शकतात.
तुम्हाला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि झेप मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.